नमस्कार, स्वागत आहे आपलं तुमचं मराठी चॅनलवर. महाराष्ट्राच्या राजकारणात कधी भूकंप येईल हे कधीही कोणालाही सांगता येणार नाही, कधीही भूकंप येऊ शकतो. आता सध्या जर आपण पाहिलं तर नाराजीचे सत्र सुरू होते. महाराष्ट्राच्या राजकारणात भरपूर नाराजीचे सत्र सुरू होते, परंतु यामध्ये अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. Uddhav Thackeray आणि एकनाथ शिंदे हे परत एकत्र येणार अशी बातमी सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात वाऱ्यासारखी पसरत आहे. परत एकदा शिवसेना एकत्र येणार, परत एकदा शिवसेना एकजूट होणार अशी बातमी सध्या वाऱ्यासारखी महाराष्ट्राच्या राजकारणात पसरत आहे. दोन्ही शिवसेना एकत्र आणण्यास प्रयत्न करू, दोन्ही शिवसेना एकत्र आणण्यास प्रयत्न करू असं विधान केलंय संजय शिरसाट यांनी. ह्या त्यांच्या विधानावरून, या विधानामुळे राज्यात पुन्हा एकदा चर्चा रंगतीये की एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे परत एकत्र येणार. आता एका मुलाखतीमध्ये संजय शिरसाट म्हणाले होते की दोन शिवसेना झाल्या याचं मला दुःख आहे, याचं मला आजही दुःख आहे. त्यांनी दोन पावलं मागे गेले पाहिजे. संधी मिळाल्यास दोन्ही शिवसेना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करणार असं त्यांचं विधान होतं. पुढे ते म्हणाले, तार जुळले पाहिजे. प्रत्येक शिवसैनिकाला वाटतं दोन्ही शिवसेना एकत्र यायला पाहिजे. तर असं विधान मंत्री संजय शिरसाट यांनी केलेलं आहे. आता या विधानावरूनच वेगवेगळी चर्चा, वेगवेगळे तर्कवितर्क लावण्यात येत आहे. आता यावर प्रतिक्रिया देताना भाजपचे नेते बावनकुळे म्हणाले की हा एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, त्यांनी काय करावं हा प्रश्न एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा आहे. पण अजितदादा, एकनाथ शिंदे किंवा आम्ही, आमचं असं ठरलं आहे की कोणतेही धोरणात्मक निर्णय घेताना किंवा कोणत्याही पक्षप्रवेश करताना जे महायुतीला अपेक्षित आहे तेच केले पाहिजे, याचं एक धोरण ठरलेलं आहे, तर असे ते म्हणाले. आता संजय शिरसाट यांच्या विधानानंतर भरपूर प्रतिक्रिया समोर येत होत्या आणि त्यानंतर स्वतः संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांच्या वाक्यावर ते म्हणाले की माझ्या वक्तव्याचा वेगळा अर्थ काढण्यात आला असे ते नंतर म्हणाले. या वाक्यानंतर ते म्हणाले की माझं जो वाक्य होतं किंवा माझं जे वक्तव्य होतं त्याचा एक वेगळा अर्थ काढण्यात आला असे ते म्हणाले. आता नक्कीच संजय शिरसाट यांच्या वक्तव्यानंतर राजकारण थोडं तापलेलं आहे. वेगवेगळ्या प्रतिक्रिया सध्या समोर येत आहे. मग ते शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील असो किंवा भाजप असो किंवा काँग्रेस असो, विविध पक्षाच्या प्रतिक्रिया सध्या समोर येताना आपल्याला दिसत आहे. आता या विधानानंतर एकनाथ शिंदे यावर काय प्रतिक्रिया देता किंवा उद्धव ठाकरे काय उत्तर देता हे बघणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आता जर आपण पाहिलं तर शिवसेना एकत्र येणं किंवा उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे एकत्र येणं या बातमीला किंवा या चर्चेला आधी सुद्धा उधाण आलेलं होतं. जर आपण पाहिलं तर मागे काही महिन्यापूर्वी एकनाथ शिंदे यांच्या ऑफिशियल फेसबुक पेजवरून उद्धव ठाकरे यांच्या ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो करण्यात आलं होतं. तर तेव्हा देखील चर्चा रंगली होती की शिवसेना परत एकदा एकत्र येणार, उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे परत एकत्र येणार, ही चर्चा रंगली होती त्यावेळेस. तसं आपण पाहिलंच की राजकारणात विविध चर्चा रंगताना आपल्याला नेहमी दिसतात. आता सध्या जर आपण चर्चा बघितली तर एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येणार अशी चर्चा रंगताना दिसतीये. त्यानंतर आपण जर पाहिलं अजून एक चर्चा, महत्त्वाची चर्चा रंगताना दिसते. एका लग्न समारंभात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आले होते, त्या कार्यक्रमात एकत्र दिसले होते. त्यानंतर देखील चर्चा रंगली होती की उद्धव ठाकरे यांचा पक्ष आणि मनसे अर्थात राज ठाकरे हे परत एकत्र येणार, ही चर्चा रंगताना आपल्याला दिसली. त्यानंतर आपण जर पाहिलं तर उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस, उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस अर्थातच भाजप परत एकत्र येणार, ही चर्चा रंगताना दिसली होती आपल्याला. तर महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या विविध चर्चा रंगताना आपल्याला दिसते. आता संजय शिरसाट यांच्या विधानानंतर राज्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी घडतात शिवसेनेबद्दल ते पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. शिवसेना परत एकत्र येणार का ही चर्चा नक्कीच रंगणार आहे. त्यावर वेगवेगळे विधानं, वेगवेगळी प्रतिक्रिया नक्कीच येणार आहे. तर तिथे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आता आपण जर पाहिलं तर शिवसेना फुटीनंतर दोन महत्त्वाच्या निवडणुका देखील झाल्या. लोकसभा निवडणूक झाली, विधानसभा निवडणूक झाली. विधानसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला यश मिळाले. त्यामागे झालेली लोकसभा निवडणूक यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला यश मिळाले होते. तर विविध गोष्टी घडलेल्या आहेत शिवसेना फुटीनंतर, परंतु आता परत एकदा या चर्चेला रंगत आलेली असं आपण म्हणू शकतो की उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे परत एकत्र येणार का या प्रश्नाला उधाण आलेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय, परत शिवसेना एकत्र येणार का? अर्थातच एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे हे परत एकत्र येणार का, यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.